हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली, Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन आणि आज आहे सोमवार, त्याच्यामुळे आज आपल्याला जावं लागणार आहे ऑफिसला. मी सकाळी 6 वाजता उठले आहे. मी <laughs> व्लॉग चालू करायचं विसरून गेले, कारण की आज माझा पहिला दिवस सकाळी 6 वाजता उठून जिमला जाण्याचा. तर मी अलार्म लावला होता आणि फोन असा स्टडी टेबलवर होता आणि मी बेडवर, की मी उठूनच तो बंद करेन. उठल्यानंतर पण अजिबात इच्छा नव्हती की म्हणजे नाही का उठू आणि जाऊ वगैरे, पण म्हटलं ठीक आहे, आपल्याला जायचं आहे, कारण की दिवसभर एकदा मी बाहेर गेले तर मला परत जमणार नाही. म्हणून मी उठले, फ्रेश झाले, चेंज केलं. काहीतरी 6:43ला समथिंग मी निघाले घरून. मी चालत जाणार होते तर आमच्या बिल्डिंगमधले काका आहेत, तर ते म्हणाले कुठे चालली आहेस? म्हटलं इथे इथे चालली. मग ते म्हणाले ठीक आहे मी सोडतो. मग त्यांनी मला अर्धा रस्त्यापर्यंत सोडलं. मग तिथे मी चालत चालत गेले, तिथे गेले, मी वॉर्मअप केले. मी बघते वाट की क्रॉसफिटचे सर येतील की नाही, क्रॉसफिटचे सर येतील की नाही, पण ते आले. मग नंतर वर्कआउट स्टार्ट केलं, 1 आवरमध्ये संपून गेलं. लगेच मी पटापट पटापट घरी आले, अंघोळीला गेले, कारण आले आले एकदम तुम्ही घामाघूम असता खूप. मग अंघोळीला गेले, अंघोळ केली, रेडी झाले. आता मी एक ॲपल खाल्लं, दूध पिलं आणि आता डबा भरला, बॉटल पण घेतली आहे, लॅपटॉप पण घेतला. आता तर लॅपटॉप सोडून येणार आहे मी येताना, कारण की परत आण परत घेऊन जा हे नाही करत बसणार आहे मी. सो आता असं असं चाललेलं आहे. आता मी जाईन तर मी डायरेक्ट रात्री 8:30 वाजता निघेल ऑफिसवरून. ऑफिसमध्ये जर मला इन बिटवीनचं काही शूट करता आलं तर मी नक्की करेन, कारण तसंही तुम्ही म्हणता की तुम्ही काही दाखवत नाही, त्याच्यामुळे जर जमलं तर खरंच एक तर आमच्याकडे इथे अलाउड नाही आहे, पण ठीक आहे, बघूयात आपण काय करता येईल ते. तर सध्या चला आपण जाऊया. आपलं आता एकदम नवीन रुटीन चालू झालेलं आहे, तर ते कसं जातं ते बघूयात. चला.
Hi guys, oh my God, तुम्हाला असा व्ह्यू कधीच मिळाला नसेल, कारण असा व्ह्यूमध्ये शूट करायचा चान्सच मला कधी मिळाला नाही. आता मी तुम्हाला दाखवते की किती वाजलेत आणि for the very first time मी एवढा लेटपर्यंत ऑफिसमध्ये आहे. मुंबईच्या, पुण्याच्या ऑफिसमध्ये मी एक दोनदा होते, कारण कधी कधी व्हायचं एक्सटेंड आणि मग तिथे सिनियर्स असल्यामुळे आपण काही बोलू शकत नव्हतो. पण मुंबई ऑफिसमध्ये मी आफ्टर 6च पहिल्यांदा थांबलेले आहे. आता किती वाजले ते तुम्हाला दाखवते मी, एकदा चेक करते की माझा आवाज येतो आहे की नाही. It's 7:41 आणि आजची तारीखसुद्धा आहे आणि मला 8:30पर्यंत इथे थांबायचं आहे.
मला माहिती नाही की एवढ्या लेट मला ऑटो भेटणार आहे, नाही भेटणार आहे. मला 9:30ची फास्ट अंबरनाथ ट्रेन आहे, जी मी प्लॅन करते की मला भेटली पाहिजे. आणि बघा, जर तुम्ही नट्टापट्टा करून ऑफिसमध्ये येत असाल, तुम्ही असेच दिसाल ऑफिसमधून घरी जाईपर्यंत नाही, ऑफिसमधून निघेपर्यंत. ऑफिसमधून निघाल्यानंतर घरी जाईपर्यंत जो अवतार होतो तो बघण्यालायक राहत नाही. आता 7:30 45 झालेत, स्टील मी अशी वाटते एकदम फ्रेश, आत्ताच नटून बसली आहे. पण हे सगळं मी सकाळीच 9 वाजता केलं आहे. आणि मी आता एवढं चांगलं शूट करू शकते कारण की ओडिसीमध्ये कोणीच नाही आहे, सगळेजण आपापल्या घरी निघून गेलेत. मी तुम्हाला दाखवते, बघा. इसको बोलते डेडिकेशन. खौफ निकाल देंगे तो क्या करेंगे. आणि त्यात आमच्या प्रोजेक्टवाले तेवढे बावळट मंद झालेत की ते म्हणताय तुम्ही 10 तास बसा, प्लस तुम्ही 10 तास काय काम करताय ह्याचा सगळा रिपोर्ट रेडी करा, तो रिपोर्ट तुमच्या लीड आणि मॅनेजरकडून अप्रूव्ह करून घ्या, त्याच्यावर तुमची टाईमशीट एंट्री होईल आणि मग तुम्हाला पगार दिला जाईल. बघताय तुम्ही काय काय करावं लागतंय. कोणाला इंडिपेंडेंट व्हायचं होतं? मलाच. एवढी शिकली आहे, जॉब केल्याशिवाय कसं चालेल? करा. आणि मला तुम्हाला सांगायचं, मला भूक लागली आहे. मी सकाळी येताना ॲपल खाल्लं होतं आणि दूध पिलं होतं. दुपारी मी काय खाल्लं? हां, भाजी चपाती खाल्ली. किती वाजता? 2 वाजता. आता वाजलेत 8. अजून मला घरी जायला वाजणार आहेत 10:30. मला कॉल येतोय, नंतर बोलते, थांबा.
गाईज, लाइटिंग मॅटर्स. चेहरा काळा आणि गोरा लाईटवर डिपेंड करतो. हाय गाईज, अवतार बघा ऑफिसमध्ये कसा होता आणि आता आता वाजले 10:30 आणि मी जस्ट घरी पोचली आहे. आणि मी बरोबर 2 तासापेक्षा जास्त टाईम लागतो, कारण की मी 8:15 वाजता निघाले होते. आणि ते पण मला लगेच बस स्टॉपला गेल्यावर बस मिळाली. स्टेशनला गेले तर मला त्याच्या आधीचीच 9:23 खोपोली होती तीच मिळाली. त्याच्यामुळे मी लवकर घरी पोचायला तर मला 11 वाजलेच असते. पण ठीक आहे, आता मी जरा फ्रेश वगैरे होऊन घेते आणि मग आपण बोलूया. मला भूक लागली यार खूप. हां, अरे यार, मी तुम्हाला सांगत होते मला भूक लागली, याचं कारण असं आहे, कारण की मी जरी दुपारी लंच केला ना, मग माझं असं जिमला जायचा टायमिंग असतो ना 7 वाजता, त्याच्या आधी मी 6, 6:30 वाजता ना असं एखादं फ्रूट वगैरे खाते. त्याच्यामुळे मला अशी भूक भूक लागलेली. आणि घरी पण मी जिमवरून आले की 9 वाजता मी आधी आले की जेवते, बाकी मी काही नाही करत, आधी मला जेवण लागतं. आता 10:30 झालेत, मी दुपारी खाल्ले 2 वाजता. त्याच्यानंतर मी कॉफी पिली, पण कॉफी काहीतरी 5:30 वाजता, 5:30 नाही 5 वाजताच पिली आहे. आता जरा फ्रेश होऊन घेते आणि मग भेटते.
तर गाईज, मी फ्रेश वगैरे झाले. आता मी फ्रेश झाले तरी मला वाटत नाही की मी फ्रेश झाली आहे, पण तोंड वगैरे हातपाय वगैरे धुतलेत आणि मी जेवण पण करून घेतलं आहे. जेवणामध्ये मी आज बटाट्याची भाजी, ठेचा आणि भाकर खाल्लेला आहे. मला ठेचा फार आवडतो, मी रोज ठेचा खाऊ शकते. तर मग मी जेवण केलं आणि मला लिटरली सेम असं मी 2022-23मध्ये करायचे, स्पेशली 22मध्ये एप्रिल मे जून ते बाकी पुढचे 2-3 महिने तर मी वाशीला क्लासला जायचे, तेव्हा मी याच ट्रेनने यायचे. एक तर ती 923 खोपोली असेल किंवा मग 929 अंबरनाथ, आणि या दोन्ही नसतील तर मग 932 बदलापूर आम्ही मिस करतच नव्हतो. आणि आम्ही बदलापूरने, म्हणजे माझी जरी अंबरनाथ असेल मी बदलापूरला जायचं, कारण की माझी एक मैत्रीण होती जी बदलापूरला राहायची, तर आम्ही एकत्रच जायचो. तर मला सेम ती फिलिंग येत होती की, आणि घरी यायला पण सेम टायमिंग, आणि जेवताना पण असं की अजिबात इच्छा नसायची, कारण की पूर्ण थकून जायचं, पण भूक पण लागलेली असायची. तर असं करत आता आपला दिवस संपायला आलेला आहे. पहिला दिवस होता आणि मी सकाळी जिमला जाताना शूट केलं नाही, तुम्हाला खरं वाटणार नाही, त्याच्यामुळे उद्या मी सकाळ सकाळी उठल्या उठल्या जिमला जाताना वगैरे शूट करेन. तर आजच्या व्लॉगसाठी एवढंच. तर गाईज, जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. उद्या आपण परत भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.